अॅट्रॉसिटी अर्थात दलित अत्याचार प्रतिबंधक कायदा रद्द करा अशी सुरुवातीला मागणी करत आणि त्यानंतर या कायद्यात सुधारणा करण्याची भूमिका महाराष्ट्राच्या जिल्ह्याजिल्ह्यात घेतली जाते. काय आहे हा कायदा, तो बनवण्यामागचा उद्देश आणि त्याचं वास्तव यावर अधिक प्रकाशझोत टाकण्यासाठी भारतीय समाजशास्त्र संशोधन परिषदेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सुखदेव थोरात आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेत. सर नमस्कार.
नमस्कार.
अॅट्रॉसिटी अर्थात दलित अत्याचार प्रतिबंधक कायदा मुळात सुरू करण्यामागचा उद्देश काय होता?
यामागचं उद्दिष्ट असं होतं की 1950ला जेव्हा आपण घटना बनवली त्यामध्ये अनटचेबिलिटीला आपण बॅन केलं, अकायदेशीर मानलं. परंतु प्रॅक्टिसमध्ये अनटचेबिलिटी कायम असल्यामुळे कायद्याचं संरक्षण देणं दलितांना आवश्यक होतं आणि कायद्याचं संरक्षण देऊन त्यांनी ह्या जे नागरी हक्क आहेत, आर्थिक, सामाजिक आणि राजकीय, हे हक्क त्यांनीसुद्धा वापरावेत ह्याची तरतूद ह्या कायद्यामध्ये आहे. तर शेवटी दलितांना जे नॉर्मल अधिकार सर्वांना दिलेले आहेत ते दलितांनीसुद्धा ते अधिकार उपभोगावे आणि ते प्रॅक्टिसमध्ये येत नाहीत म्हणून कायद्याचं संरक्षण देऊन त्यांना ते अधिकार मिळवून देण्याचं उद्दिष्ट ह्या ॲक्टचं आहे.
त्यातल्या प्रमुख तरतुदींबद्दल काही सांगता येईल?
त्या तरतुदी अशा आहेत की जर कायद्याचं व्हायोलेशन झालं, जर उच्च जातीच्या एखाद्या व्यक्तीने किंवा व्यक्तींनी जर दलितांना ते अधिकार मिळवून न देण्याकरता जर प्रयत्न केले, नळावर पाणी असेल, मंदिरामधली एंट्री असेल किंवा मजदुरी दिली नसेल, ह्या ज्या प्रोव्हिजन 23-25 प्रोव्हिजन कायद्यामध्ये आहेत, ह्याला जर रोख लावली तर दलित कोर्टामध्ये जाऊन त्या कायद्याच्या अंतर्गत केस करू शकतो आणि ते अधिकार आपल्याला तो घेऊ शकतो. आणि याच्यामध्ये तीन स्पियर आहे. त्याच्यामध्ये सोशल स्पियर आहे, म्हणजे पाणी, मंदिर, रस्ते, जिथे जिथे सामाजिक क्षेत्रामध्ये आणि कल्चरल क्षेत्रामध्ये बंधनं असतील त्याचं संरक्षण कायद्याने मिळतं. राजकीय मतदानाचा अधिकार, राजकीय ज्या पोझिशन्स आहेत, सरपंच असेल, मेंबर असेल तर त्याला इफेक्टिव्हली पार्टिसिपेट करण्याचा अधिकार आणि आर्थिक जे काही अधिकार आहेत हे तिन्ही अधिकार ह्या नवीन कायद्यामध्ये जेव्हा 1916ला आपण घेतला त्याचे अधिकार त्याला मिळवून देण्याचा ह्या कायद्याअंतर्गत प्रयत्न आहे. आणि जर व्हायलेट झालं तर तुम्ही कोर्टामध्ये जाऊ शकता आणि सरकार काही ठिकाणी व्हायलन्स होतो त्यामुळे इजा होते तर त्यांना पैशाची सुद्धा तरतूद आहे, लिगल एडची तरतूद आहे, पब्लिक प्रॉसिक्युटरची अरेंजमेंट येथे केल्या जाते. तर त्यामुळे ह्या कायद्यामध्ये ह्या संपूर्ण असं प्रोटेक्शन दलितांना दिलेलं आहे, ज्यामुळे ते कायद्याचा वापर करून आपले अधिकार जे आहेत ते राबवू शकतील.
या कायद्याचा गैरवापर केला जातो असा एक सूर समाजामध्ये सध्या आपण पाहतोय, तो उमटतोय. तुमचं त्याबद्दलचं मत काय?
मला असं वाटतं की अपवाद वगळता ह्या कायद्याचा गैरवापर होत नाही. एक लक्षात ठेवलं पाहिजे की दलित समाज गावामध्ये प्रामुख्यानं शेतमजूर आहे आणि संपूर्णपणे उच्च जातीवर अवलंबून आहे. नंबर 1, इकॉनॉमिकली डिपेंडंट आहे आपल्या डे टू डेच्या सर्व्हायवल करता. दुसरं, तो मायनॉरिटीमध्ये आहे, 15% असेल, 10% असेल, काहीच घरं असतात आणि मेजॉरिटी ही उच्च जातीची आहे. तर हे दोन्ही कारणं असे आहेत की कोणत्याही स्थितीमध्ये दलित ह्या कायद्याचा वापर उच्च जातीच्या विरुद्ध करण्याची त्याची कुवतच नाही आहे. त्यामुळे मला नाही असं वाटत नाही की याचा गैरवापर होतो आहे. त्याच्यामध्ये उलटपक्षी आज मुंबई विद्यापीठामध्ये जो सेमिनार झाला तेथे असं दाखले देण्यात आले की काउंटर रिस्पॉन्सेससुद्धा होतात आणि दलितावर दरोड्याचा आणि याचे असे केसेस केल्या जातात जर त्यांनी अँटी अनटचेबिलिटी ॲक्टमध्ये, अॅट्रॉसिटी ॲक्टमध्ये जर केस केली तर मला असं वाटत नाही की याचा गैरवापर होतो म्हणून.
पण सुधारणांवर चर्चा होते आहे. सामाजिक राज्यमंत्री केंद्राचे रामदास आठवलेजी सुद्धा म्हणाले की तो पूर्ण बाद करण्याचा विषय तर बाजूलाच राहतो, पण त्याबद्दल सुधारणांना वाव आहे. त्या सुधारणा काय अपेक्षित आहेत, काय करता येऊ शकतात?
सुधारणा त्याच्यामध्ये माझ्या मते दोन प्रकारच्या सुधारणा आहेत. एक सुधारणा अशी की आताच हा कायदा 1916ला त्याच्यामध्ये अनेक सुधारणा करून झाला, 3 वर्ष चर्चेला होता आणि 1916ला ह्या सरकारने त्या कायद्याला त्याचे जे लूप होल्स होते, जेवढ्या काही गॅप्स होत्या त्या गॅप सोडून काढल्यात. तर हे सुद्धा मुद्दे त्यावेळी चर्चेला आले, गैरवापर होतो का वगैरे वगैरे. तर त्याच्यामध्ये संपूर्ण त्याच्यामध्ये लूप होल्स ते दूर करण्यात आलेले आहेत. पण अजूनही मला असं वाटते की बरेचसे स्पियर असे आहेत जिथे डिस्क्रिमिनेशन होतं ते त्याच्यामध्ये इन्क्लूड नाही आहेत. आता काही लोक असे म्हणतील की गैरवापर होत नाही, होतो आहे, तर त्याच्यावर काही तरतुदी अशा हव्या, तरतुदी कराव्या का? असं कधी होत नाही. IPS आहे, इंडियन पोलीस ॲक्ट आहे, जे जे त्याचाही अनेक वेळा कित्येक वेळा गैरवापर होतो. त्याच्यामध्ये अनटचेबिलिटी ॲक्टमध्ये जर आपल्याला एखाद्या व्यक्तीनं जर खोटा जर हे केलेला आहे तो कोर्ट त्याची काळजी घेईल ना. त्याच्यामध्ये तरतूद अशी असते की तुम्ही जी केस जर लूज केस असेल, पुराव्यानिशी नसेल, तर कोर्ट ती त्याची भूमिका घेऊन कोर्ट आपला निर्णय देऊन त्याला ते त्याचा त्याचा परिणाम पाहायला मिळतो. कायद्यामध्ये अशी तरतूद करणं की खोटे गुन्हा दाखल करू नये, तसं कधी कायद्यामध्ये घडत नाही.
मला अगदी जाता जाता
गुन्हा दाखल करण्याचा अधिकार असतो आणि त्याच्यामध्ये काही विकनेसेस असल्या तर तो कोर्टाच्या द्वारा त्याचा निवड होते.
मला अगदी थोडक्यात उत्तर हवं आहे शेवटच्या प्रश्नाचं, की सद्यस्थितीमध्ये राजकीय पक्षांकडून, सरकारकडून काय अपेक्षा आहेत? अगदी मुद्द्यांची गोष्ट.
नाही, मला अगदी ब्रीफमध्ये आपल्याला सांगायचं आहे, आपण काय केलेलं आहे की महाराष्ट्राला फार मोठी परंपरा आहे सामाजिक परिवर्तनाची. शाहू महाराज, फुले, गाडगे महाराज, रानडे, साने गुरुजी, इव्हन सावरकरांनी सुद्धा आपल्या गावामध्ये मंदिर बांधून दिली, अस्पृश्यतांना मोकळीक केली, बाबासाहेब, ही जी परंपरा ही आपण संपवलेली आहे.
आज मला असं वाटते ही परंपरा राजकीय पक्षांनी आपल्या पक्षावर कार्यक्रम करून जातीविरुद्ध ही रिव्हाईव्ह केली पाहिजे आणि सरकारने सुद्धा जाती निर्मूलन आणि अस्पृश्यता निर्मूलनाचा कार्यक्रम आपल्या सरकारी विभागातर्फे केला पाहिजे. तामिळनाडूमध्ये डिपार्टमेंट ऑफ सोशल रिफॉर्म आहे, आपण का करू नये? ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि ग्रामपंचायतमध्ये सरपंचावर जबाबदारी द्यावी, पैसे द्यावी की त्यांनी जातीय सलोखा आणि जातीय भेदभाव जो आहे तो कसा दूर करावा. त्यामुळे सरकार आणि पॉलिटिकल पार्टीज ह्यांनी जातीचा प्रश्न, अस्पृश्यतेचा प्रश्न हा त्यांच्या अजेंडावर घेतला पाहिजे आणि आज तो विसर आपल्याला पडलेला आहे.
महासत्तेकडे आपण वाटचाल करतो आहोत तेव्हा या गोष्टी बघून आपल्याला पुढे जावं लागणार आहे, तरच ही महासत्ता आनंदानं पुढे निभावू शकेल हे सगळं महासत्ता पद.
अगदी. आणि मला निश्चितपणे असं वाटतं की तरुणामध्ये ह्या प्रश्नाविषयीची सेन्सिटिव्हिटी वाढवणं फार आवश्यक आहे आणि आपलं एज्युकेशन आपण तसं थोडंसं मोल्ड केलं पाहिजे.
नक्कीच. या मुलाखतीबद्दल थोरात सर धन्यवाद.
Thank you.